रामकृष्ण हरी मित्रांनो, आज कांद्याला पाणी द्यायचं होतं म्हणून खत घेऊन थेट वावरात पोहोचलो. थोडंसं खत कालवून घेतलं आणि ते अर्ध्या वावरात टाकून दिलं. लाईट आली होती, म्हणलं आता मोटर चालू करावी म्हणून विहिरीकडे गेलो. विहिरीमध्ये डोकावून पाहिलं. त्यानंतर मोटर चालू केली, पाणी वावरात आलं, वाफ्यापर्यंत पोहोचलं, पण लगेच विहिरीमधला पाईप निसटला. मग आम्ही मोटरवरती काढली आणि तो पाईप जोडून पुन्हा मोटर पाण्यामध्ये सोडून दिली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. शेवटी जे व्हायचं ते पुन्हा झालंच. पुन्हा पाईप निसटला. परत मोटर काढली आणि म्हणलं आता हे जे खराब झालं आहे ते सगळं नवीनच घेऊन येतो म्हणून धानोऱ्याला गेलो आणि ते सगळं घेऊन आलो. येताना अद्वैतसाठी केळी आणली. अद्वैत घरी आल्यानंतर सगळं बघत होता नेमकं काय आणलं आहे. त्यानंतर हे सगळं घेऊन पुन्हा वावरात गेलो आणि युवराजला बोलून घेतलं आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ते पाईप जोडला आणि विहिरीमध्ये पुन्हा मोटर सोडली. पण पाणी वावरात पोहोचत नाही तोवरच लगेच डीपीतली फ्यूज गेली. जाऊन ती फ्यूज टाकली, पुन्हा वावरात आलो, मोटर चालू केली आणि वाफ्यात पाणी आलं की लगेच सिंगल लाईट आली. लाईट गेली पण तरी अजून एक काम बाकी होतं. सकाळी जे खत कालवून ठेवलं होतं ते खत मम्मीने आणि मी परत राहिलेल्या सगळ्या कांद्यामध्ये ते शिपून दिलं. आजचा दिवस म्हणजे नुसती आटाआटी, एकही काम धड झालं नव्हतं. जीवाला असा मनस्ताप झाला होता. पण शेतकऱ्याचं आयुष्य असंच असतं, कितीही अडचणी आल्या तरी दुसरा मार्ग नाही. उद्याच्या दिवशी पुन्हा उठायचं आणि त्याच जिद्दीने कामाला लागायचं. रामकृष्ण हरी.